Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे, तरी पण रिपीट करते. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच व्हिजिट केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तुमचे फॅमिली मेंबर्स असतील किंवा नातेवाईकामध्ये जो कोणी असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यांच्याकडे शिलाई machine आहे, जे स्टिचिंग करतात अशांना. ठीक आहे, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे पिको फॉल मशीनचं जे हे टेन्शन असतं, हे टेन्शनची सेटिंग कशी करायची किंवा टेन्शन कसं खोलायचं, साफ करून ते कसं बसवायचं. ठीक आहे, कारण मेन जो प्रॉब्लेम असतो तोच असतो. जर तुम्ही एखादा प्रॉब्लेम क्रिएट झाला आणि जर तुम्ही टेन्शन खोललं तर ते बसवणं खूप गरजेचं असतं किंवा ते कसं खोलायचं आणि कसं बसवायचं हे पण माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर चला पाहू. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, एक स्क्रूड्रायव्हर घ्यायचा आहे जो की तुमच्या शिलाई मशीनसोबत तुम्हाला दिला जातो आणि असा पकडून तुम्हाला स्क्रूड्रायव्हर हे जे आहे हे तुम्हाला लूज करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे फिट आहे. ओके, याचा अर्थ काय, हे जे तुमचं टेन्शन आहे हे अगदी परफेक्ट बसलेलं आहे, अगदी बसलंय की नाही ते चेक करून घ्यायचं. ठीक आहे, आता मी तुम्हाला टेन्शन कसं खोलायचं ते सांगते. टेन्शन खोलत असताना हा जो आहे ना अशा प्रकारे तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती नंबर्स असतात, त्या नंबर्सनुसार तुम्ही तुमची जी से सॉरी टेन्शनची सेटिंग असते ती तुम्ही व्यवस्थित परफेक्टली करू शकता. ठीक आहे, ऑइलिंगमुळे थोडंसं निसरट आहे त्यामुळे मी कापडचा यूज करून हे टेन्शन ओपन करत आहे. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जे टेन्शन आहे ते खोलून घ्यायचं आहे आणि ऑइलिंग करत राहायचं. ह्या जो ह्या ज्या दोन स्टीलच्या प्लेट्स आहेत ना याच्यामध्ये ऑइलिंग करायचं, जेणेकरून तुमचा दोरा वगैरे तुटण्याचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होतो. त्याचबरोबर टीप व्यवस्थित न येणे हा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. त्यामुळे ऑइलिंग करायचं. महिन्यातून दोनदा तरी ऑइलिंग करत चला, पंधरा दिवसातून एकदा तरी ऑइलिंग करत चला, तरच म्हणजे तरच आणि तरच तुमचं प्रॉब्लेम म्हणजे शिलाई मशीनमध्ये प्रॉब्लेम येणार नाहीत. तर इथं तुम्ही बघू शकताय अशा प्रकारची एक स्प्रिंग असते. ही स्प्रिंग या स्प्रिंगनुसार आपली म्हणजे ती जी काही शिलाई मशीनची सेटिंग असते ती होते आणि त्या रिलेटेड आपली टीप व्यवस्थित येते. ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या अशा प्रकारे तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. ओके, ठीक आहे. आणि ही जी म्हणजे ही जी तार आहे ही तार व्यवस्थित आहे की नाही पाहून घ्यायची. ओके, बघू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो स्क्रू आहे हा स्क्रू लूज करून घ्यायचा आणि ती स्प्रिंग पण तुम्हाला काढून व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे.
तर इथं बघू शकताय छोटासा अगदी स्क्रू आहे, तो व्यवस्थित जपून ठेवा, तर तो हरवला तर तुमच्या पूर्ण कामाचा सगळा खोळंबा होऊन बसेल. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे एक स्टीलचं आहे, हे पण तुम्हाला काढून घ्यायचं आणि थोडंसं कापड घेऊन व्यवस्थितरित्या साफ करून घ्यायचं आहे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर मगच स्क्रू तुम्हाला बसवून घ्यायचे आहे. ठीक आहे, असं फिटिंग व्यवस्थित बसवायचं आणि त्यानंतर मगच स्क्रू बसवायचं आहे.
तरी एव्हरीवन, ही माझ्याकडे स्वागत कंपनीची जी आहे शिलाई machine आहे. तुमच्याकडे कोणत्या कंपनीची आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि इथं तुम्ही बघू शकताय मी व्यवस्थितरित्या बसवून घेत आहे. बसवताना थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होतो, कारण स्क्रू जो आहे तो अगदी स्मॉल आहे, तो अगदी बस म्हणजे हातातसुद्धा पकडता येत नाही आहे. काय असो, सुरुवातीला थोडंसं त्रास होतो, पण एकदा तुम्ही तुमचा हात त्याच्यावरती बसला ना, अगदी तुम्ही पटकन बसवून देऊ शकता. बघू शकता इथे मी स्क्रू बसवलेला आहे. ठीक आहे एव्हरीवन, माझ्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करा. तुम्हाला शिलाई machine रिलेटेड आणखी काही बरेचसे जरी प्रॉब्लेम क्रिएट झाले असतील किंवा इथून पुढे जरी शिलाई करत असतील होत असतील तर तुम्हाला चॅनलची व्हिडिओची माहिती नक्कीच महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण माझ्या चॅनलवरती शिलाई म्हणा किंवा शिलाई मशीनची म्हणा यावर्षी ह्या व्यवस्थितली म्हणजे बदलची बरीचशी माहिती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि काय करायचं आहे तुम्हाला, टेन्शन जे आहे ते बसवत असताना स्वच्छता मस्त ठेवायची आहे, कारण त्या ज्या प्लेट्स आहेत ना अगदी चकाचक चकचकल्या पाहिजे तितक्या तुम्हाला साफ करून मग व्यवस्थित पुसून घ्यायच्या. आणि बसवत असताना तुम्हाला दोन्ही एका साईडला बसवायचे नाही, एक सरळ आणि एक उलटी अशा प्रकारे दोन प्लेट्स बसवायच्या आहेत. त्याचबरोबर जी स्प्रिंग आहे ती स्प्रिंगसुद्धा अशा प्रकारे तुम्हाला बसवायची आहे. ती खूप जर लांबट झाली असेल किंवा तिचे जरी प्रेस करण्याचं जर खूप जरी लांब झालं असेल तर ते छोटं करून घ्यायचं आणि त्यानंतर बसवायचं आहे. आणि तो तुम्ही बघू शकताय जे ते टोपण स्टीलचं आहे ना ते तुम्हाला अगदी सावकाश पेचोपेच बसवायचं आहे. जर तुम्ही वाकडं बसवलात तर स्प्रिंग वाकडी बसते आणि स्प्रिंग वाकडी बसल्यानंतर ना ना आपली जी टीप आहे ज्यावेळेस आपण शिलाई घेतो अशा वेळेस टीप व्यवस्थित येत नाही, एका जागी दोरा फिट होतो, एका जागी थोडासा लूज होतो, असा प्रॉब्लेम होतो. अगदी केसासारखा किंचितसाच बदल असतो बसवण्यात, मात्र तो खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करतो. त्यामुळे मी सांगते त्याच्याकडे लक्ष देत चला आणि मी जसं सांगते त्या पद्धतीने तुम्ही बसवत चला, त्या पद्धतीने सेटिंग करत चला, तुम्हाला कोणत्याही प्रॉब्लेमना सामोरे जावं लागणार नाही. ठीक आहे, तर स्क्रीनवरती बघू शकताय मी टेन्शन व्यवस्थित परफेक्ट बसवून तुम्हाला दाखवलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, नेहमी ज्यावेळेस तुम्ही मशीनला ऑइलिंग करताना, ऑइलिंग तर मशीनला करतच चला, मात्र ऑइलिंग करत असताना त्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या प्लेट्सना सुद्धा तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. जर त्यामध्ये दोरा धूळ वगैरे अडकले असेल तर ती नाहीशी होते, त्या तेलाने निसरट बनते आणि दोरा हा मशीन ज्यावेळेस स्टार्ट होते ना अशा वेळेस तो सरसर सरसर येतो, त्यासाठी ऑइलिंग करत चला. आणि दोरा ज्या प्लेट्समध्ये आहे त्याच्यामध्ये गुंतवत असताना तुम्हाला काय करायचं आहे, फक्त दोरा असा ओढून सोडायचा नाही, तुम्हाला अगदी खेचायचा आहे. जी ती नळी आहे ना टेन्शनची, त्या नळीपर्यंत असा आला पाहिजे, असं खेचायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला मला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल, तुमचा प्रॉब्लेम क्रि क्रिए जो क्रिएट झाला तो सॉल्व्ह झाला असेल अशी मी आशा करते. चला भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. लाईक करायला विसरू नका बरं का.